नमस्कार शेतकरी मित्रांनो, हक्काचा राजा यूट्यूब चॅनलमधले आपले स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जाणू घेऊया या व्हिडिओमध्ये तर लाडकी बहीण योजनेबाबत काय माहिती आली. मित्रांनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. याबद्दल एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. यांच्यातील काही फॉर्म हे रद्द होण्याची बातमी समोर येत आहे. नेमके कोणते फॉर्म रद्द होणार आहे, पूर्ण माहिती पाहूयात. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत आतापर्यंत 1 कोटी महिलांनी नोंदणी अर्ज केले आहेत. पुढील महिन्यात 2 कोटी 50 लाख महिलांची नोंदणी अपेक्षित आहे. पण त्यातील 10 ते 15% अर्ज तांत्रिक कारणामुळे बाद होण्याची शक्यता आहे. नोंदणी केलेल्या महिलांमध्ये 60% महिला या विवाहित आहेत. नोंदणी केलेल्या महिलांच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या दिवशी या योजनेतील सर्व कागदपत्रे जमा झाल्याशिवाय अर्ज संगणकाद्वारे अपलोड न करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे छाननीमध्ये जास्त अर्ज बाद होणार नाहीत. छाननी पूर्ण झाल्यावर पात्र लाभार्थी महिलांची नावे जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.